आरक्षणासाठी आदिवासी समाज आता एकवटणार आहे. उद्या दुपारी नरहरी झिरवाळांच्या अध्यक्षतेखाली मुंबईमध्ये महत्त्वपूर्ण बैठक होतीये. बैठकीला सर्वपक्षीय आदिवासी आजी माजी लोकप्रतिनिधी उपस्थित राहतील. धनगरांना आदिवासींमधून आरक्षण दिल्यास सरकारला आदिवासी समाज धडा शिकवणार, आमदार हिरामण खोसकर यांनी आधीच इशारा दिलाय.
पंधरा आमदार राष्ट्रपती मॅडमला भेटायला गेलो, त्यांच्याकडे सुद्धा आम्ही त्या ठिकाणी व्यथा मांडल्या. त्यांनी सांगितलं की हे कुठल्याही राज्याला तसे अधिकार आहे, घटना बदलायचा अधिकार नाही, पण ती शिफारस करताय, ती चुकीचे करताय यांचा ठाम आरोप आहे. परंतु आता उद्या काही जे निर्णय घडल, पण मी सगळ्या आमदारांना विनंती करणार आहे की जर असं काही घडलं, जर लोक नावं ठेवतील पण सगळे राजीनामे तोंडावर फेकून मारा, त्यांच्या तिकडे द्या. आपल्या समाजावर काही समाजाचा आम्हाला त्या ठिकाणी गैर करणार नाही. समाजाचं सर्टिफिकेट आहे, सर्टिफिकेट असल्यामुळं आज आम्ही आमदार झालो, सभापती झालो, दोन वेळेस सभापती झालो, माझी सुनबाई सभापती झाली. म्हणजे माझ्या कुटुंबात जर आतापर्यंत तीस वर्ष झाली.
तर आदिवासी समाजाच्या आरक्षणासंदर्भात प्रमुख मागण्या काय आहेत जाणून घेऊयात. धनगर आणि धनगड एकच आहेत असं आदिवासींचं म्हणणं आहे. सरकारनं धनगर आणि धनगड भूमिका स्पष्ट करावी असं आदिवासींची मागणी आहे. आमच्यामधून आरक्षण देऊ नये असं धनगर आदिवासींचं म्हणणं आहे. धनगर आरक्षण आमच्यामधून दिलं जाऊ नये असं त्यांचं म्हणणं आहे. आदिवासी योजनेचा निधी सध्या मुबलक मिळत नाही अशी ही तक्रार आहे. आम्हाला बजेटमधून दहा ते पंधरा टक्के हिस्सा मिळावा, पण मिळतात अवघे नऊ टक्के असं आदिवासींचं म्हणणं आहे. आणि त्यामुळेच बजेटमधून आणखीन हिस्सा मिळण्याची मागणी आहे. यासोबतच धनगरांचं आरक्षण आदिवासींच्या आरक्षणामधून दिलं जाऊ नये असंही त्यांचं म्हणणं आहे. आणि यासाठी महत्त्वाची बैठक.